नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर आपण अद्याप आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. सातारा येथून एक दुःखद बातमी. जवान अनिल कळसे शहीद, झाड अंगावर कोसळून झाली दुर्घटना. कराड तालुक्यातील रेठरे खुर्द गावचे सुपुत्र जवान अनिल कळसे हे बुधवारी मणिपूरमध्ये देशसेवा बजावत असताना शहीद झाले. त्यांचे पार्थिव उद्या शनिवार दिनांक तेवीस रोजी सकाळी रेठरे खुर्द येथे आणण्यात येईल आणि शासकीय इमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. जवान अनिल कळसे हे मणिपूर येथे सैन्यदलात हवालदार म्हणून देशसेवा बजावत होते. त्यांच्या अंगावर झाड कोसळून झालेल्या दुर्घटनेत त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, लहान मुलगा, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. दरम्यान जवान अनिल कळसे शहीद झाल्याचे वृत्त समजताच कुटुंबियांवर आणि रेठरे खुर्द पंचक्रोशीतील नागरिकांवर दुःखाचा डोंगर कोसळला. अनिल कळसे हे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार रोजी सैन्यदलात भरती झाले. दोन हजार सतरा साली ते सैन्यातून निवृत्त झाले, परंतु त्यांनी सेवा पुढे वाढवून घेतली. पुढील वर्षी ऑगस्टमध्ये ते सेवेतून निवृत्त होणार होते. सध्या ते बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमधील दोनशे सदुसष्ट इंजिनियर रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांनी अतुलनीय कामगिरी करून रेजिमेंटचा लौकिक वाढवला होता. त्यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली.